राज्य शासनाने जी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरू केलेली आहे, त्या योजनेचे फॉर्म 1 जुलैपासून भरण्यास सुरुवात झालेली आहे. ऑफलाईन फॉर्म जो आहे हा प्रत्येक झेरॉक्स सेंटरवरती, आमच्या अंगणवाडी केंद्रावरती, सुपरवायझरवरती तो उपलब्ध आहे. तो ऑनलाईन फॉर्म, ऑफलाईन फॉर्म घ्यायचा आहे. त्यासोबत चार प्रकारचे डॉक्युमेंट जोडणं आवश्यक आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांचा उत्पन्नाचा दाखला, त्यांचं डोमिसियल, त्यांचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि फोटो. हे सर्व भरल्यानंतर तो फॉर्म ऑफलाईन जो फॉर्म आहे तो ऑनलाईन करायचा आहे. ऑनलाईन केल्यानंतर जे फॉर्म ऑनलाईनची रिसिप्ट आणि सर्व कागदपत्राची जे एक बंच आहे तो आमच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, त्यासोबत सुपरवायझर यांच्याकडे दिल्यानंतर त्याची छाननी होणार आहे. छाननी झाल्यानंतर त्यातून पात्र व अपात्र लाभार्थी वेगळे काढल्या जाणार आहे आणि पात्र लाभार्थ्यांना पुढील महिन्यापासून लाभ मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जी लोकांमध्ये हे पसरलेली की 15 जुलै ही शेवटची तारीख आहे, तर तसं काही नाही आहे. 15 जुलैनंतरसुद्धा ही स्कीम चालू राहणार आहे. त्यामुळे घाबरून जाऊन किंवा पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही आहे. सर्वांचे फॉर्म भरून घेतल्या जाणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने याच्यात सहकार्य करायचं आहे आणि त्या पद्धतीने फॉर्म भरून हे करायचं. एक महत्त्वाची अट अशी आहे की ज्यांनी संजय गांधीचा किंवा इतर प्रकारचा जर लाभ घेतला असेल 1500 रुपयापर्यंतचं, तर त्यांना या योजनेतून अपात्र त्या होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही एका योजनेचा लाभ यामध्ये मिळणार आहे. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, मदतनीस ह्या योजनेसाठी पात्र आहेत, त्यांना ते फॉर्म भरू शकतात.